कोपरगाव तालुक्यातील चाचणी शिवारातील नदीपात्रात एका चार वर्षाच्या चिमुरड्याचा मृतदेह एका गाठोड्यात बांधलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला होता सदर घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी हे आपल्या पथकासह घटनास्थळी दाखल होऊन सदरचे मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठवून पुढील तपासाची सूत्रं फिरवली आणि वैद्यकीय अहवालात मुलाचा मृत्यू डोक्याला जोराचा मार लागून झाल्याचं निष्पन्न झालं होतं या घटनेचे गांभीर्याने तपास करत असताना सीसीटीव्हीच्या संकलनात एक मोटरसायकलवरून एक महिला आणि पुरुष एक गाठोडं नेताना आणि जाताना गाठोडं नसल्याचं त्यात दिसून आलं सदर आरोपीचा शोध सुरू असताना दिंडोरी पोलीस ठाण्यामध्ये कार्तिक ज्ञानेश्वर बदादे वैवर्ष चार हा मिसिंग असल्याची तक्रार ज्ञानेश्वर बदादे यांनी केली त्यावरून हा मृतदेह कार्तिकचाच असल्याची ओळख पटली आणि तपासाला वेग आला सदरचा मृतदेह ताब्यात घेण्यासाठी ज्ञानेश्वर बदादे आले असता त्यांनी आपली बायको शीतल ज्ञानेश्वर बदादे वैवर्ष पंचवीस साकोरीमिक तालुका निफाड हिच्याविषयी माहिती दिली सदरची महिला दिंडोरी परिसरात असल्याची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी पथक तयार करून आरोपी शीतल ज्ञानेश्वर बदादे हिला दिंडोरी येथून ताब्यात घेतला तसेच तिच्या प्रियकराविषयी माहिती घेऊन प्रियकर आरोपी सागर शिवाजी भाग राणार बोराळे तालुका चांदवड या सापळा रचून शिताफीनं अटक केली हा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली शिर्डीचे डीवायएसपी शिरीष बमने पोलीस निरीक्षक संदीप कोळी पीएसआय वैशाली मुकणे पीएसआय कमलाकर चौधरी हवालदार मधुसूदन दहिपळे हवालदार संदीप बोठे पोलीस कॉन्स्टेबल राजू शेख पोलीस कॉन्स्टेबल रमेश झडे पोलीस कॉन्स्टेबल नवनाथ गुंजाळ मोबाईल सेलचे सचिन धनात पोलीस कॉन्स्टेबल युवराज खुळे महिला पोलीस अंजना भांगरे यांच्या वतीनं करण्यात आलाय या कौतुकास्पद कामगिरीबद्दल शहरासह तालुकाभरातून पोलिसांचं अभिनंदन केलं जात आहे वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत सासनळी गावातील गोदावरी नदीच्या नदी आपल्याला एक चार ते पाच वर्षाच्या लहान मुलाचे प्रेत आढळून आलेले होते या प्रेताचे आम्ही घटनास्थळी जाऊन पाणी केले असता त्याच्या शरीरावर कोणत्या प्रकारचा जखमा नव्हता पण जेव्हा आपण पोस्टमॉर्टम साठी त्याचे शो पाठवले होते त्यावेळेस त्याच्या डोक्याला हेड इंजुरी असल्याचे आपल्याला निष्पन्न झाले होते या अनुषंगाने सुरुवातीला आपण कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यू रजिस्टर नंबर सत्तर पब्लिक दोन हजार चोवीस नुसार आपण एडी दाखल केलेली होती यानंतर जेव्हा डॉक्टरांचा रिपोर्ट प्राप्त झाला आप त्याच्यानंतर आपल्याला विषयी घातपात झाल्याचे लक्षात आले त्यानंतर आपण तपासाची सूत्रे हलवली या तपासादरम्यान व्हीचे विश्लेषण करता तसेच इतर तांत्रिक बाबींचा विश्लेषण करता आपल्याला असे आढळून आलेले की त्या गोदावरी नदी पात्रात सापडलेले लहान मुलाचे प्रेत हे एक पुरुष आणि एक अनोळखी महिला यांनी तिथे आणून टाकलेले होते आणि त्यानंतर ते तिथून पसार झाले होते या घटनेची अधिक माहिती घेत असता आणि अधिक तपास करत असता आपल्याला सदरच्या ही पुरुष आणि ही अनोळखी महिला या सोमनाथ लांडगे राहणार डोराळे यांच्या इथे कामाला असल्याचे समजले त्यानंतर आपण पुढील तपास करत असता ते तिथून पसार झाल्याचे आपण पोलीस पोहोचण्याआधीच पसार झाल्याचे आपल्याला कळलेले होते याच्या अनुषंगाने आपली तपास पथके कार्यरत होती आणि आपण त्या व्यक्तींचा शोध घेत होतो पण ते पोलिसांना चकवा देत फरार असल्याचे दिसून आलेले होते यानंतर काल दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी यातील जी महिला आहे अनोळखी महिला आहे जे आपल्याला नाव निष्पन्न झालेले होते ती दिंडोरी येथे असल्याची आपल्याला गुप्त बातमीदार मार्फत माहिती मिळालेली होती या ठिकाणी कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री संदीप कोळी यांनी आपली पदके पाठवली आणि तशा वर्णनाची महिला आपल्याला अडवून आली यानंतर आपण तिला ताब्यात घेतलेला आहे तिला विश्वासात घेऊन अधिक विचारपूस केली असता तिने तिचा जोडीदार याच्याबद्दल आपल्याला माहिती दिली त्याच्यानंतर आपण त्यालाही ताब्यात घेतलेला आहे अशा प्रकारे ही जी घटना होती हा जो खुनाचा गुन्हा दाखल केलेला होता लहान मुलाचा याच्यामध्ये जे आपले दोन प्राथमिक संशयित होते या दोघांना आपण ताब्यात घेतलेला आहे आणि याचे पुढे आपण अधिक कसून चौकशी करत आहोत मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव